बारा jyotirling मंदिरात दर्शनासाठी भाविकात free-style हाणामारी. बारावी jyotirling ghrushneshwar mandir इथं भाविकांची मोठी गर्दी झाली आहे. दरम्यान दर्शनासाठी भाविकांचा गोंधळ देखील पाहायला मिळाला. दर्शन रांगेत पुढे जाण्यासाठी भाविकांमध्ये free-style हाणामारी झाली, तर व्हीआयपी द्वारामधून विरोधी पक्षनेते ambadas danve सहकुटुंब जात असताना सार्वजनिक रांगेत उभे असलेले भाविकांची मोठी बॅरिगेट्स ओलांडून गर्दी दानवे यांच्या मागे घुसली. हा गोंधळ पाहून दानवे देखील माघारी परतले व बाहेर येऊन काही काळ थांबले होते. पोलीस आणि विश्वस्तांमधल्या समन्वयाचा अभाव व नियोजनाचा अभाव या माध्यमातून दिसून आला. यावर दानवे यांनी देखील नाराजी व्यक्त केली आहे.
पशी गेट पाशी आलो, त्यांनी आम्हाला सोडवलं.
हां हां
सोडल्यानंतर मधल्या गेटला त्यांनी थांबून धरलं.
हां.
मधल्या गेटला मधल्या गेटला दाबून धरल्यानंतर ते पुढे सोडत नव्हते आणि गेट लावायचा प्रयत्न करत.
तुला मारहाण केली का?
तेच म्हणत होतो, तेच म्हणत होतो.
मारहाण केली का?
लाईन तोडून आला का नाही ते विचारा ना त्याला.
Loknayak news.